नमस्कार. आज आपण साहित्यिक व त्यांची टोपणनावे पाहणार आहोत. अज्ञातवासी दिनकर गंगाधर केळकर, अनिल आत्माराम रावजी देशपांडे, अमर शेख मेहबूब हुसेन पटेल, आरती प्रभू चिंतामण त्र्यंबक खानोलकर, काव्यविहारी धोंडो वामन गद्रे, कुंजविहारी हरिहर गुरुनाथ सलगर कुलकर्णी, कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर, केशवकुमार प्रल्हाद केशव अत्रे, केशवसूत कृष्णाजी केशव दामले, केसोबास केशीराज बास, गिरीश शंकर केशव कानेटकर, गोविंदाग्रज बाळकराम राम गणेश गडकरी, ग्रेस माणिक सीतारामपंत गोडघाटे, चारुता सागर दिनकर दत्तात्रय भोसले, ठणठणपाळ जयवंत द्वारकानाथ दळवी, दत्त दत्तात्रय कोंडो घाटे, दया पवार दगडू मारुती पवार, दिवाकर शंकर काशीनाथ गर्गे, नाथ माधव द्वारकानाथ माधवराव पितळे, पी सावळाराम निवृत्तीनाथ रावजी पाटील, प्रेमानंद गजवी आनंद शंकर गजभिये, बाकीबा बाळकृष्ण भगवंत बोरकर, बाबा आमटे मुरलीधर दत्ता देवीदास आमटे, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, बी नारायण मुरलीधर गुप्ते, बी रघुनाथ भगवान रघुनाथ कुलकर्णी, मनमोहन गोपाळ नरहर नातू, माधव जुलियन माधव त्र्यंबक पटवर्धन, माधवानुज काशीनाथ हरिमोडक, मोरोपंत मोरेश्वर रायजी पराडकर, यशवंत यशवंत दिनकर पेंढारकर, रामदास नारायण सूर्याजीपंत ठोसर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज माणिक बंडोजी ठाकूर, रेवरंड टिळक नारायण वामन टिळक, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, वसंत बापट विश्वनाथ वामन बापट, वामन पंडित वामन नरहर शेषे, विंदा करंदीकर गोविंद विनायक करंदीकर, विनायक विनायक जनार्दन करंदीकर, विनोबा विनायक नरहर भावे, विभावरी शिरूरकर मालतीबाई विश्राम बेडेकर, शाहू महाराज यशवंत जयसिंगराव घाटगे, संजीव कृष्णाजी गंगाधर दीक्षित, संत एकनाथ एकनाथ सूर्यनारायण कुलकर्णी, संत गाडगेबाबा डेबूजी झिंगराजी जानोरकर, संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी, संत तुकाराम तुकाराम बोल्होबा आंबिले, संत नामदेव नामदेव दामाशेट्टी रेळेकर, साने गुरुजी पांडुरंग सदाशिव साने, सुधांशू हनुमंत नरहर जोशी, होनाजी बाळा होनाजी सयाजी शिलारखाने. धन्यवाद.
झालं.